lonar तालुक्याच्या वतीनं आरक्षण बचाव यात्रा संपन्न. lonar तालुक्यातील रस्त्यावरील कार्यकर्ता म्हणून ओळख असलेले संघपाल पनाड यांनी बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर, समन्वय समितीचे उपाध्यक्ष अशोक सोनवणे, प्रदेश उपाध्यक्ष तथा प्रभारी धैर्यवर्धन पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष सविता मुंडे, जिल्हाध्यक्ष निलेश जाधव, महासचिव प्रशांत वाघुदे, विष्णू उबाळे, माजी जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर के बी इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका महासचिव बळी मोरे, युवा जिल्हा सचिव आदित्य घेवंदे, ज्येष्ठ नेते सुभाष मोरे, शहराध्यक्ष दीपक आंबोरे, युवा शहराध्यक्ष महेंद्र मोरे, तालुका उपाध्यक्ष अनिल पवार, तालुका उपाध्यक्ष भास्कर मोरे यांच्या उपस्थितीमध्ये सुलतानपूर ते बोरखेडी, वेणी, गुंजा, हिरडव, गायखेड, पळसखेड मार्गे lonar येथे पोहोचून हिरडव चौक ते बसस्थानक चौकामध्ये ओबीसी आरक्षण, स्कॉलरशिप, पदोन्नती आरक्षण या विषयावर हात घालून ओबीसी बांधवांच्या आरक्षणाला हात न लावता मराठ्यांना वेगळे आरक्षण द्यावे यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. मतदारसंघातील विविध रखडलेल्या कामाच्या संदर्भात जनजागृती केली व ओबीसी बांधवांना आवाहन केले की बाळासाहेब आंबेडकर यांच्या उमेदवाराला विधानसभेमध्ये पाठवावे, जेणेकरून आरक्षण टिकेल. विधानसभेमध्ये बहुजन बांधवांचा आवाज त्या ठिकाणी उठवतील. त्यासाठी बाळासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करून आपल्या समस्या जाणणारा प्रतिनिधी विधानसभेत पाठवावा. यावेळी तालुक्यातून श्रीराम पनाड, दादाराव पनाड, किरण पनाड, राजहंस जावळे, सुबोध गेवंदे, महेंद्र मधुकर पनाड, मंगेश पनाड, महेश मोरे, मनोहर पनाड, प्रसेनजित पनाड, शिवाजी खोलगडे, संजय शेजूळ, रतन कटारे, जावळे ग्रामपंचायत सदस्य सोमणबाई पनाड, कमलबाई शेजूळ, रुक्मिणीबाई पनाळा गेवंदे, हरणाबाई चव्हाण, खरातबाई शिरोळेबाई, अवचारबाई, शेकडो महिला व पुरुष उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.